त्रेचाळीसावी एक तास राष्ट्रवादीसाठी विचारमंथन बैठक संपन्न. सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती. याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र बैठक आयोजित करून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्याने होणे गरजेचे आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची त्रेचाळीसावी बैठक राष्ट्रवादी आझाद व्यायाम मंडळ सांगली या ठिकाणी पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हा अध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत पूर्ण ताकदीने सत्ता येण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. तसेच बूथ कमिट्या सक्षम करण्याबाबत सूचना मांडल्या. यावेळी नुकतेच माननीय जयंतरावजी पाटील पक्षाच्या दहा सदस्यीय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डमध्ये सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आला.